नमस्कार माऊली. पुणे ते सासवड असा 32 किलोमीटरचा प्रवास करून आपली दिंडी सासवड येथे पोहोचणार आहे. अतिशय उत्साहात दिमाखात ही दिंडी चालली आहे. आज संत जनाबाई आपल्या दिंडीमध्ये सामील झाले आहेत. त्यांची विठ्ठल भक्ती आपल्याला परिचित आहेच. विठो माझा लेकुरवाळा, संगे लेकुरांचा मेळा, निवृत्ती हा खांद्यावरी, सोपानाचा हात धरी, पुढे चाले ज्ञानेश्वर, मागे मुक्ताई सुंदर, गोरा कुंभार मांडीवरी, चोखा जीवा बरोबरी, बंका कडियेवरी, नामा करांगुळी धरी, जणी म्हणे गोपाळा, करी भक्तांचा सोहळा. जनाबाई म्हणतात, माझा विठुराया लेकुरवाळा आहे. निवृत्तीनाथ हे वृत्तीशून्य आहेत, त्यामुळे निवृत्ती विठ्ठलाच्या खांद्यावर आहे. त्यांना काहीही करण्याची गरज नाही. प्रत्यक्ष विठुरायच त्यांना मोक्ष मंदिरात घेऊन जाणार आहे. भागवत धर्माची स्थापना करणाऱ्या ज्ञानेश्वरांना विठ्ठलाने पुढे चालायला सांगितले आहे. सर्वांना मार्ग दाखवण्याचे काम त्यांना करायचे आहे. आत्मज्ञानाच्या दिशेने वाटचाल करणारा प्रत्येक जण मुक्त होणार आहे, म्हणून मागे मुक्ताई सुंदर असे म्हटले आहे. मोक्ष मंदिराकडे जाताना विठ्ठलाने सोपानाचा हात धरला आहे, तर चोखामेळा आणि जीवा बरोबर आहेत. लाडका भक्त म्हणून गोरा कुंभार मांडीवर आहे. अतिशय प्रेमाने बंकाला कडेवर घेतले आहे, तर सतत मार्ग दाखवावा म्हणून नामदेवांनी विठ्ठलाची करंगळी धरली आहे. आपल्या सर्व भक्तांकडे विठू माऊली समदृष्टीने पाहत आहेत. ही सर्व संत मंडळी विठ्ठलाची लेकरे आहेत. आपल्या लेकरांच्या अडीअडचणीला पांडुरंग धावून जातो. ही लेकरे 18 पगड जातीतील आहेत. तिथे कोणताही भेदभाव नाही. विठ्ठलापुढे सर्व भक्त एकच असतात. हा संतांचा सोहळा म्हणजेच एकात्मतेचे प्रतीकच होय. वारीमध्ये याच एकात्मतेचे दर्शन होत नाही का?